अमरावती शहर गुन्हे प्रकटीकरण डी बी पथकाकडून स्फोटक पदार्थ बाळगणे व वाहतूक करणेबाबत कार्यवाही. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन बडनेरा अमरावती शहर येथील पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे सोबत पोलीस स्टाफ असेच पंचवीस मार्च रोजी पोलीस स्टेशन बडनेरा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की एक इसम टू व्हीलर क्रमांक एम एच अठ्ठावीस एन पाच झिरो सहा वर पिवळ्या रंगाच्या पोत्यामध्ये स्फोटक पदार्थाची वाहतूक करीत आहे. अशा माहितीवरून आरोपी नामे शंकरलाल सुखदेव गुर्जर यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून शंभर जिलेटिन कांड्या किंमत तीन हजार रुपये, शंभर नग केसरी रंगाची वायर लागलेली इलेक्ट्रॉनिक डिटोनेटर किंमत दोन हजार रुपये, एक हिरो होंडा कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच अठ्ठावीस एन पाच झिरो सहा किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण किंमत पंचावन्न हजार रुपयांचा माल मिळून आल्याने नमूद आरोपीच्या ताब्यातून पंचासमक्ष जप्त करून पोलीस स्टेशनला अपक्रमांक दोनशे अठ्ठावीस बाय दोन हजार चोवीस कलम नऊ ब बारी पदार्थ अधिनियम एक हजार आठशे चौऱ्याऐंशी सह कलम पाच सहा बारी पदार्थ अधिनियम एकोणीसशे आठ सह कलम दोनशे शहाऐंशी चौतीस भांदवी सह कलम एकशे पस्तीस मपोकाप्रमाणे गुन्हा नोंद करून कारवाई करण्यात आली आहे. अशी माहिती आज सव्वीस मार्च मंगळवार रोजी पाच वाजता बडनेरा पोलिसांनी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त परिमंडळ सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त कैलाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बडनेरा अमरावती शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पोलीस निरीक्षक प्रफुल्ल गीते, पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे, नापोका शशिकांत शेळके यांनी केली.